नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन जाहिरातीविषयी माहिती पाहणार आहोत, जे की पिंपरी चिंचवड किंवा PCMC महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये कोणकोणती पदे आहेत, सर्व माहिती आणि ही परमनंट भरती आहे, जे की गट ड संवर्गाच्या पदांची या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे, सध्याला इलेक्शनचा काळ चालू आहे, याच्यामुळे भरत्या वगैरे निघतील का नाही, याच्यामध्ये खूप डाऊट आहेत. तर लक्षात असू द्या, सगळे भरत्या वगैरे इलेक्शनच्या नंतर होतील परिपूर्ण व्यवस्थित, काळजी करू नका. सर्व अप टू डेट माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत शेअर करत असतो, त्यामुळे अवश्य सबस्क्राईब करून घ्या. थोडं हे मंथ झाल्यानंतर सगळे भरत्या व्यवस्थित होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत, जे राहिलेले परीक्षा आहेत, सर्वांची व्यवस्थित परीक्षा होणार आहेत. तर पहा, ही जी जाहिरात आहे ती या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे, जे की गट ड जे कोणतं आहे तर अग्निशमन विमोचक किंवा फायरमन रेस्क्युअर या संवर्गाचं पद आहे. जवळपास 150 पदे आहेत. राहिला प्रश्न, ऑनलाईन अर्ज तुमचे 26 तारखेपासून सुरू होणार आहेत आणि शेवटचा जो दिनांक आहे तो 17 मेपर्यंत चालू राहणार आहे. तर अशा पद्धतीचे हे त्यांनी दिलेलं आहे. तर जागा पाहून घ्या, 150 आहेत किंवा 150 आहेत, वेगवेगळ्या तक्ता यांनी दिलेला आहे, व्यवस्थित पाहून घ्या. राहिला प्रश्न तुमचं नेमणुकीची अर्हता, तर काय म्हटलेलं आहे की त्यांनी तुम्हाला तुमचं 10वी उत्तीर्ण असावं, त्यासोबत राज्य अग्निशमक प्रशिक्षण केंद्राचं 6 महिने कालावधीचं अग्निशमक जो पाठ्यक्रम आहे तो पूर्ण असावा आणि MSc IT परीक्षा उत्तीर्ण असावा. त्यासोबत त्यांनी काय म्हटलेलं आहे, मराठी भाषेचं ज्ञान, शारीरिक पात्रता दिलेलं आहे आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 30पेक्षा अधिक व मागासवर्गीय वय म्हणजे एज रिलॅक्सेशन त्यांनी नसावं म्हणजे दिलेलं आहे. त्यासोबत जे आहे ते सर्व नियम वगैरे आहेत. तर शारीरिक अर्हता आहे, शारीरिक चाचणीसुद्धा घेतली जाणार आहे, लेखी चाचणी असणार आहे. तर अशा पद्धतीचं हे सर्व त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. आणि राहिला प्रश्न परीक्षा शुल्क तोच आहे 900 आणि 1000 प्रमाणात. त्यासोबत ऑनलाईन अर्ज वगैरे तुम्हाला कशा पद्धतीने सादर करायचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही एक नवीन जाहिरात होती. ज्यांनी ज्यांनी या जाहिरातीबद्दल कल्पना घेतली असेल कल्पना करून घ्या. राहिला प्रश्न तुमची जी एक्झाम आहे ते तुमची काय दिलेले आहे, 2 टप्प्यात घेण्यात येणार आहे. पहिला टप्पा जो आहे तो लेखी परीक्षेचा 100 गुणांचा आहे आणि शारीरिक चाचणीसुद्धा 100 गुणांची आहे. या दोन्हीच्या बेसिसवर तुमची मेरिट लागली जाणार आहे. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. जे जे इंटरेस्टेड असतील, ज्यांनी ज्यांनी अग्निशमक दलाचा कोर्स केलेला आहे त्यांच्यासाठी एक चांगली सुवर्णसंधी आहे. बाकीचे जे सर्व एक्झाम आहेत ते सर्व होतील, त्याचे सर्व अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देत राहू. अवश्य सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा, मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. भेटूयात अशा नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.